रात्रीचा भात उरला असेल तर त्यापासून फोडणीचा भात कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये आधी तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे मी आधीच थोडे भाजून घेतले होते. हे व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मी आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये मी धने पावडर, गरम मसाला आणि हळद टाकून घेतले. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये भात ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे मी भात ॲड करते. भात ॲड करून झालेला आहे. तर आता तो मी व्यवस्थित परतून घेतला आहे. व्यवस्थित असून परतून घ्यायचा. त्याच्यावरती मी आता कोथिंबीर टाकून घेते. 2 ते 3 मिनटं लो गॅसवरती तसाच ठेवून मध्ये मध्ये परतून घ्यायचं. मी थोडंसं थोडंसं एकदम नकळत मीठ टाकून घेतलं आहे. परतून घ्यायचं आहे. इथे आपला फोडणीचा भात.